काय म्हणला? काय काय झालंय?
म्हणता बा तिकून बॉल फेकून हाणला, त्याचं उष्ट पाणी तिथं आणि त्या बॉलला लागलं आणि माझं नाव सांगाय गेला.
कुणी सांडलंय ते पाणी?
हवा माझ्या अंगाखाली हवा हे पाणी हवा.
कुणी सांडलंय ते पाणी शिवांश? खरं सांगा, तुम्ही दोघच होता तिकडं, मी तिकडे गेले होते.
खरं खरं त्यांनी बॉल फेकून हाणला, इथं गिलास लावून आणि पुन्हा तुला बोलवायला गेलाय.
कोण? अं, मला तु मला तुझ्या विश्वास नाही, माझा वाघ खरं बोलतोय. वाघा, कुणी सांडलंय ते पाणी?
मी सांडलंय, मी बॉल फेकला होता.
मम्मानी?
बॉल तो त्या बॉल बॉल सुद्धा तिथंच आहे अजून. तिकून बॉल फेकला आणि इथं गिलास लुंडकाला. हा बा माझ्या खाली पाणी आलं, मी मागं सरकले.
मग त्याने जर फे सांडला असतं ते मला कशाला सांगायला आला असता ग?
खरंच मी सांडलं का?
तिने कशाने तिने कसं सांडलं मला दाखव बरं.
इमानदारीने
तिने नेमकं सांडलं कसं? लात मारली का तिने गिलासाला?
गिलासाने सांडलं का बॉलने?
बाई मम्मा बघ बरं, हिवडूचं लिकरू तरी हिवडूचं लिकरू कधी पाणी सांडित नाही.
आणि बॉलला कुणी लात घातली?
कुणी लात घातली तिने ना?
ह्यालाच म्हणतात गे जावायचं पोरण हराम कर. अरे वागा, तो तिकून बॉल फेकून हाणला इकडं गिलासावर.
मग काय करायचं आता मम्माला?
बाई
हाणायचं? कोण हाणीन? तो आपण दोघं
तुम्ही दोघं नुनू बाई आणि तू तिघ जण मिळून मला हाणायचं.
सगळे. मी पप्पा नाही, मी मिमी.
मी मम्मा
तिने कसं सांडलं ते चिचून काढायचं तसं गिलास सांडी ती मम्मा. तू अभि तसा गिलास सांडाव का ग?
मी मांडी घालून बसले शिव, मी तिथं.
पण तू लात मारून गिलास सांडाव का? हिवडूस लिकरू सांडित नाही ग.
अगं मी जेवताना लात कशी घालीन त्या बॉलला?
बोलला बोलला घातली तिने का गिलासाला घातली? कसं झालंय दाखवच मला, मॅटर दाखव. तस
नो भैया मम्मा
त्यो वाजतोय, मी हे होत उघडी ते. बाई मम्मा बघ, खुशाल पाणी सांडलं तेवढं मोठं.
एवढं खोटं नाही बोलाव शिव.
लिकरू नाही काय खोटं लिकरू लेकर
तिकून बॉल हाणला गिलासाला, गिलास लुंडकाला. घरात म्हणतो आता मी मम्मीला सांगतो, सांगा गेलाय पळून जाऊन.
ते मला आवाज देत होता, म्हणलं का पण देतोय आवाज? लेकर खोटे नसते, खोटं नसते काय बोलत.
हा लय तुझा लेक खरं बोलतोय.
माय वागा, तू खरं बोलतो खोटं? कुणी सांडलं पाणी? नक्की का
तुमच्याकडे येणंच गुन्हा आहे, उद्या यायचंच नाही मला.
मी
कुणी सांडलं?
मी बाबा
तू सांडायचं त्यांना आणि ती खायला घेऊन आली ना वागा, तुला एवढं मोठं येईन का मग उद्या? आणि बाबांनी काय केलं? बाबाला का म्हणून हाणायचं? बाबांनी काय दोघाला तसं हाणायचं? मम्माला
मम्मालाच हाणायचं फक्त.
मम्मा मम्मा
तसं.
बाबाने त्यांनी नुनूनी भैयानी सगळ्यांनी मिळून मला हाणायचे, मी पाणी सांडलंय म्हणून. मग तिथून माझी उठली की पळत आले मला फराळ करा, दोन वाजल्या ते बी सुकानी करून द्याय नाही.
पण तो सांडाव का ग मम्मा पाणी?
अगं त्यांनीच ग बाई.
हा, ते लेकरू नसतंय काय खोटं बोलत.
तिकून बॉल फेकून हाणला, तिकडं बॉल ढकल बरं, त्यांनी कसा हाणला दाखवी त्यांनी.
तू आ- तू तू उठली आजची, तिकडे गेली असचीन, बॉल फिकून मारला आजची आणि गिलास सांडला आजची. ती लेकरू खोटं नाही बोलत.
तिकडं होता कसा हाणला शिव, कुठून हाणला तिकून ना? बघ बघ हाणून दाखव बरं आता. असंच हाणला बघ त्यांनी.
<laughs>